Mumbai त Kandivali पूर्वमध्ये सुप्रसिद्ध Hathaway Sai Star Cable आणि डेटाकॉम प्रायव्हेट लिमिटेड तर्फे गणेशोत्सव उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. हाथवे केबल आणि डेटाकॉम गेल्या चोवीस वर्षापासून बाप्पाची सेवा करतात. यंदा त्यांनी लाडक्या बाप्पासाठी गणपतीपुळे देवस्थानाचा सुबक देखावा तयार केलाय. देखावा पाहण्यासाठी मोठी गर्दीही होतीये. याच बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी उद्धव ठाकरे गटाचे नेते Anil Parab ही आले होते.
चोवीस वर्षापासून आपण नवीन काय ना काही देखावा दाखवत असतो. यावर्षी आपण गणपतीपुळेचं मंदिर बनवलं आहे, गाभाराही बनवलं आहे त्याच्यामध्ये. आणि लोकांना, जे लोक लांब जाऊ नाही शकत किंवा रत्नागिरीला पोचू नाही शकत इतर लोक, त्यांच्यासाठी आपण इथे दर्शन पण देतो मंदिराचं.
Hathway Sai Star म्हणजे आम्ही सगळे केबल ऑपरेटर आणि कंपनी असे मिळून या गणपतीची स्थापना आमचे अध्यक्ष आणि या गणपतीचे सर्वसर्वा सदानंद कदम हे करत असतात. आणि या विभागातील सगळे आम्ही केबल ऑपरेटर, या विभागातील जनता या गणपतीच्या समोर नतमस्तक होऊन आम्हा सर्वांना चांगलं दीर्घायुष्य मिळो, या विभागातील जनतेची सेवा आमच्या हातून हो अशी प्रार्थना करत असतो.
Zee twenty-four Taas.